बिफोर आणि आफ्टर पिक्चर बघू शकता, इतका डिफरन्स तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती दिसेल. मी देखील एक हाऊसवाईफ आहे, त्याच्यामुळं कधी कधी चेहऱ्याची काळजी मी घेण्यास विसरते आणि ज्यावेळेला मला असं वाटतं की चेहरा खूप टॅन झाला आहे त्यावेळेला मी ही रेमेडी नक्की करते. चेहऱ्यावर जर सनटॅन असेल किंवा बऱ्याच वेळेला आपल्या चेहऱ्यावरती छिद्र असतात, ती मोठी असतात किंवा चेहऱ्यावरती पिंपल्स असतील तरी देखील तुम्ही ही ट्रीटमेंट तुमच्या चेहऱ्यासाठी करू शकता. जास्त काही करण्याची गरज नाही आणि ही खूप जुन्यात जरी तुम्ही आपल्या आयुर्वेदामधली ही गोष्ट आहे. पहिल्यांदा काय करायचं आहे, छोटासा टमाटर घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित आपल्या चेहऱ्यावरती रब करायचा आहे. जर मेकअप तुमच्या चेहऱ्यावरती असेल तर तो आधी क्लीन करा. मी कोणताही मेकअप माझ्या चेहऱ्यावरती करत नाही, असा चेहरा असतो, त्याच्यामुळं मी कोण कोणताही फेस वॉश न करता डायरेक्ट टमॅटो घेतलेला आहे आणि माझ्या चेहऱ्यावरती व्यवस्थित माझे पोर्स आहेत, चेहरा क्लीन करा. नाकाच्या बाजूचा किंवा आपल्या होटांचा खालचा भाग इथे देखील टॅन जास्त मोठ्या प्रमाणात जमतो, त्यामुळे तो भाग देखील क्लीन करणं जास्त गरजेचं आहे. दोन ते तीन मिनटं द्या, वेळ असेल तर पाच मिनटं हा टमॅटो तुमच्या चेहऱ्यावरती व्यवस्थित क्लीन करा. मानेला देखील सोडू नका. मी जरी व्हिडिओमध्ये दाखवलं नसेल तरी पण मान देखील कवर करा. व्यवस्थित क्लीन केल्यानंतर तुमचा चेहरा आहे तो लगेचच धुवायला जाऊ नका. पाच मिनटं असाच राहू द्या तुमचा चेहरा, म्हणजे तुमचा चेहरा व्यवस्थित क्लीन होईल आणि क्लीन झाल्यानंतर चेहरा धुवा. याच्यामुळं काय होईल की तुमच्या चेहऱ्यावरचा जो टॅन आहे किंवा वरची लेअर आहे ती व्यवस्थित क्लीन होते आणि याचा साईड इफेक्ट्स तुम्हाला काहीच जाणवणार नाही. पाच मिनटं मी असा चेहऱ्यावरती ठेवला होता आणि पाच मिनटानंतर चेहरा धुवून घेतलेला आहे. पाच मिनटामध्ये तुम्हाला चेहऱ्यावरती खूप चांगला चेंज दिसेल. पण आज आपण वापरणार आहोत ते म्हणजे जेष्ठमध पावडर. ही जेष्ठमध पावडर ना खरंच खूप अप्रतिम रिझल्ट देते आणि याचा साईड इफेक्ट्स आहे ना तो साईड इफेक्ट्स अजिबात नाही. ही साखरेच्या पन्नास टक्क्यापेक्षा गोड असते. जर तुम्ही ही टेस्ट केली तर ही गोडसर लागते, ना तिखट असते ना कडू असते, त्यामुळे चेहऱ्यावरती कोणताही साईड इफेक्ट्स देत नाही. एक चमचा मी जेष्ठमध पावडर घेतलेली आहे आणि एक चमचा मध घेतलेला आहे. माझी स्किन खूप ड्राय आहे त्याच्यामुळे इथं मी मध घेतलेला आहे. तुम्हाला जर पिंपल्स असतील तर याच्यामध्ये तुम्ही लिंबाचा ज्यूस देखील तुम्ही एक चमचा घ्या आणि किंवा दही घ्या, पण दही घेताना थोडंसं आंबट घ्या. जर चेहऱ्यावरती पिंपल्स असतील आणि तुम्ही गोडसर दही किंवा ज्याच्यामध्ये मॉइश्चर असतं, साय असते ते वापरलं तर चेहरा अजून तेलकट होतो. मी ते दूध वापरलेले आहे. अशा पद्धतीनं मी ही एक पेस्ट तयार केलेली आहे आणि ही पेस्ट तुम्हाला दिवसातून दोन वेळा तुमच्या चेहऱ्यावरती लावायची आहे. एकदा म्हणजे सकाळी उठल्यानंतर आणि संध्याकाळी दिवस संपतो त्यावेळेला झोपण्या अगोदर तुमचे स्किन केअरमध्ये ही गोष्ट आहे ती इन्क्लूड करा. मग बघा की काही दिवसात तुमच्या चेहऱ्यावरचा जो काही डिस्कलरेशन आहे किंवा पिंपलचे डाग आहेत ते काही दिवसातच निघून जातील आणि सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो म्हणजे साईड इफेक्ट्सचा. याच्यामध्ये कोणताही साईड इफेक्ट्स होत नाही. तुम्हाला जर बटाट्याचा ज्यूस याच्यामध्ये टाकायचा असेल तरी देखील तो बटाट्याचा रस तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता, लिंबाचा ज्यूस टाकू शकता, ज्याच्याबरोबर कम्फर्टेबल असा तो तुम्ही टाका. आणि ही जी पावडर आहे ती डायरेक्ट तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती लावायचं आहे, म्हणजे खूप वेळा तयार करण्याची गरज नाही. आणि डोळ्याच्या खाली देखील व्यवस्थित लावून घ्या, कारण सनटॅन आहे ते डोळ्याच्या खाली देखील असतो. फक्त ह्याचे दाणे डोळ्यात जाणार नाहीत याची फक्त काळजी घ्यायची आहे. अदरवाईज याचा साईड इफेक्ट्स आहे तो अजिबात तुम्हाला जाणवणार नाही. एकदम क्लीन त्वचा आणि काही दिवसातच मिळेल. सात दिवस कंटिन्यू लावायचा आहे. सात दिवस झाल्यानंतर एक दिवस लावायचा, एक दिवस लावायचा नाही, असं करायचं आहे. आणि जर तुमच्या चेहऱ्यावरती हायपर पिगमेंटेशन्स, वांग किंवा कशाचेही डाग असतील तर त्याच्यासाठी सनस्क्रीन लावणं जास्त गरजेचं आहे. मी पंधरा ते वीस मिनटं चेहऱ्यावरती ठेवलेलं होतं, पण ह्याला मी याच्यामध्ये मध घातलेला होता त्याच्यामुळं हा सुकत नाही. मी असा चेहऱ्यावरून धुवून घेतलेला आहे. स्क्रब करण्याची गरज नाही, कारण ह्याच्यामध्ये दाणे दाणे असतात. चेहरा कधीही स्क्रब करू नका. व्यवस्थित क्लीन केल्यानंतर तुम्हाला चेहऱ्यावरती डिफरन्स जाणवायला लागेल. चेहऱ्यावरचा जो काही टॅन आहे तो निघेल. पण चेहऱ्यावरची जर तुम्हाला स्किन टोन चांगला करायचा असेल तर त्याच्यासाठी थोडा वेळ लागेल, ही कंटिन्यू तुम्हाला करावं लागेल, पण सनस्क्रीन लावणं विसरू नका.